आपण आहे ना एवढ्या जोरदार टाळ्या वाजवणार आहे की अख्ख्या उमापूरला वाटलं पाहिजे क्या हो रहा है यार. चला स्टार्ट, पाहूया आवाज. आवाज कोणाचा म्हणतो ना आपण, आवाजच येईना. जोरात परत एकदा. हा, टाळी हाताने वाजवायची, तोंडाने नाही. चला आता परत एकदा बघूया, उमापूरला आवाजच गेला नाही. एकदा लास्ट जोरात. बस, व्हेरी गुड. हा, आता सकाळ धरून आपण पाहतोय कार्यक्रम काय आहे. तुम्हाला ह्या कार्यक्रमातून काय घ्यायला भेटलं रे, काय शिकायला भेटलं? मला काहीतरी शिकायला भेटलं, मी तुम्हाला सांगते. मला याच्यातून भरपूर काही जनरल नॉलेजचे प्रश्न मिळाले. आता मी ते प्रश्न दोन चार तुम्हाला विचारते, बघूया आपण कोणाचं किती लक्ष होतं. हा, यातून तीन व्यक्तींवर आधारित भरपूर जनरल नॉलेजचे प्रश्न मिळालेले आहेत, जे मी माझ्या वर्गात दररोज दहा घेत असते, त्याच्यामुळे याच्यातून तर भरपूर मिळाले. बघूया आपण तुमचं किती लक्ष होतं. हा, भारतातल्या पहिल्या स्त्री शिक्षिका कोण? हँड रेज कोण सांगते बघूया आपण. हा, व्हेरी गुड, सावित्रीबाई फुले. त्यानंतर सांगा बरं, कोणाचा जन्मदिवस युवा दिन म्हणून साजरा केला जातो? सावित्रीबाई फुले, जिजामाता, स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस युवा दिन म्हणून साजरा केला जातो. पण त्यांचा जन्मदिवस युवा दिन म्हणून का साजरा केला असेल? कारण त्यांनी युवाला जास्त प्रेरणा दिलेली आहे म्हणून, बरोबर. आता ह्या तिन्ही पण व्यक्तीमध्ये मला एका व्यक्तीचं जास्त महत्व वाटलं यांच्या जीवनामध्ये, ती म्हणजे आई. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचे उद्धारी. आईचं महत्व वाटलं. पा नरेंद्र म्हणजे स्वामी विवेकानंदाला घडवण्याचा हात होता आईचाच. त्याच्यानंतर जिजामाता एक आईच होत्या, त्यांनी शिवाजी महाराज आपल्याला भारताला महाराष्ट्राला दिले. आणि सावित्रीबाईचं जर बघितलं तर जे महात्मा फुले होते ते तर त्यांच्या वडिलांची पण भूमिका केली व आईची पण केली, पतीची पण केली. म्हणजे आई काय करू शकते ह्या याच्यामधून आपल्याला लक्षात आलेलं आहे. का आता सावित्रीबाई जिजामाता याच्यावर आपण भरपूर ऐकले. आपण आज थोडस स्वामी विवेकानंदावरच बोलूया. दोन मिनिटं इकडे लक्ष द्या. पहा, स्वामी विवेकानंद एकच म्हणतात युवा पिढीला की तुम्ही विश्वास ठेवा, विश्वास आणि स्वतःवर ठेवा. जोपर्यंत आपण स्वतःवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत आपल्यावर कोणी विश्वास ठेवत नाही. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवायला शिका. विश्वास फार महत्वाचा आहे. दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली डिसिप्लिन, म्हणजे शिस्त. तुम्ही स्वतःला कशी शिस्त लावता? सकाळी उठल्यानंतर आपलं ध्येय काय, ध्येयाकडे जा. निगेटिव्ह माणसापासून कायम दूर राहा. तुम्हाला असे बरेच भेटेल, हे तुला काय येते, तुला काहीच येत नाही, मीच लय हुशार आहे. पण आपल्या स्वतःला सांगा की मला सगळं येते, मी हे करू शकतो. जोपर्यंत तुम्ही स्वतः स्वतःचा गुरु होणार नाही तोपर्यंत तुम्हाला कोणीच घडू शकत नाही. जोपर्यंत तुमच्या जोपर्यंत तुमच्या मनात असं होत नाही की मी I can do it, मी हे करू शकतो, तोपर्यंत तुम्हाला कोणतीच ताकद बाहेरून काहीच हलवू शकत नाही. आपल्याला आतून हलवलं पाहिजे. स्वामी विवेकानंद म्हणतात सेल्फ मोटिवेट बना, स्वयंप्रेरणेने करा. शिस्त त्याच्यासाठी फार महत्वाचं. जेव्हा झोपेतून उठाल त्यावेळेस दोन मिनिटं शांत बसून की आता आपल्याला काय आहे, आपल्या जीवनाचे ध्येय काय आणि ते साध्य करण्यासाठी आपल्याला करायचंय काय. आणि आपला आता सध्या एकच ध्येय की अभ्यास करा. दहावीच्या विद्यार्थ्यांनी स्पेशली की अभ्यास करा. आपल्याकडे खूप थोडे दिवस आहेत. आता रडत बसू नका, आता माझा अभ्यास नाही झाला, मी काय करू, मला हेच नाही, मला तेच नाही येत. काही निगेटिव्ह माणसं, तुझा काहीच अभ्यास नाही, तुझी लई शाळा बुडली, तुला हा घटक समजला नाही, तुला काही येत नाही. अरे एखादा घटक आपल्याला नाही आला पण उरलेले दहा घटकाचा आपला अभ्यास झालेला आहे, बरोबर की नाही? दोन घटक आपले झाले नाही, आपण आजारी होतो, शाळेत आलो नाही, पण उरलेल्या घटकाचा अभ्यास आपण केलेला आहे. मग त्याच्यात सिद्ध करू ना स्वतःला. ह्या दोन घटकाचे मार्क नाही पडले तरी चालेल, पण त्या घटकाचे मार्क गेलेच नाही पाहिजे. हा विश्वास स्वतः स्वतःच निर्माण करा की तुम्ही करू शकता. मला हे येत नाही, मला ते येत नाही, काय येत नाही, काय नाही तुमच्याकडे. मी जर म्हणलं ना, जर मी सावित्रीबाई फुले बोलते तर मी म्हणन, अरे लेकरांनो, तुमच्यासाठी मी किती शेण दगड माती अंगावर झेलले, तुम्ही साधं थोडं ऊन झेलू शकत नाही का आजचे दिवस? आजचे दिवस आपण ऊन झेलू शकत नाही. तिने तर त्या काळामध्ये समाजाच्या किती वेदना सहन केल्या. आपण फक्त ऊन सहन करू आजच्या दिवस आणि काहीतरी प्रेरणा घेऊ त्यांच्याकडून. त्यांचा विषय निघाला तर त्यांची एक घटना सांगते मी. त्यांना मूलबाळ होत नव्हतं. सावित्रीबाई जिजा त्या त्यांच्या महात्मा फुलेंना म्हणाल्या, अहो ऐकता का, ऐकता का तुम्ही? ती पण तशीच म्हणली, अहो ऐकता का, आपल्याला मूळ बाळ नाही, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही दुसरं लग्न करा, मला सवत चालेल, तुम्ही करा दुसरं लग्न, समाज तुम्हाला नाव ठेवतो, हे मला कसं तरीच होतंय ऐकायला. तर त्या काळी विचार पहा किती ग्रेट होते. आणि आता आपण काय करतोय, चार तास मोबाईल बघत बसतो. त्या काळी विचार बघा, महात्मा फुले म्हणले, जर तुला सवत चालत असेल तर मला पण सवत्यात चालतोय, एक काम कर, तू दुसरं लग्न कर, तुमच्या दोघांचा पण मी सांभाळ करतो. पहा, पहा ते विचार त्या काळात. आणि आज काय, हा असं जरी झालं तर हा असंच झालं तसंच झालं. आणि त्या काळी किती ग्रेट विचारायचे. कुठलाही महापुरुष जन्म घेतो त्याच्या हातून ते कार्य घडणार असतं म्हणून तो जन्माला घातला जातो. प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी कारण असते. महात्मा फुले जन्माला घातले, आंबेडकर जन्माला घातले, कशासाठी? असेच नाही आले ते. छत्रपती शिवाजी महाराज का? आणि आपण म्हणतो की जिजामातेने परत जन्म घ्यावा, शिवाजी महाराजांनी परत जन्म घ्यावा, म्हणजे ते पुन्हा जन्माला येते. अरे त्यांना कशाला पुन्हा जन्माला बोलवतात? तुम्हीच काहीतरी काम करा ना, तुमच्यात काय कमी आहे सांगा बरं? काहीच कमी नाही आपल्यामध्ये. त्यांना नका बोलू परत, आता आपण करा. हे काय यांच्या आदर्शावर चालायचं, आपल्याला काहीतरी होऊन दाखवायचंय. पहा, जेव्हा जिजामाता शिवाजी महाराजांना घडवत होते, आता जिजामातेवरूनच निघालं ते एक गोष्ट सांगते, थोडं लक्ष द्या. हाय, हाय, लक्ष आहे सर्वांचं? दोनच मिनिटात. तर एक घटना होती, अशीच आपल्यासारखी खूप मोठी शाळा होती. पहा बरं का, खूप सस्पेन्स आहे. एखादा पिक्चर आपण बघतो, आपल्याला वाटतं पुढं काय होईल, पुढं काय होईल, असं सस्पेन्स असतं. तर याच्यामध्ये पण सस्पेन्स आहे, हा लक्ष द्या. एक शाळा होती सेम आपल्यासारखी आणि एक मॅडम होत्या, माझ्यासारखेच असतील कदाचित. मॅडम होत्या आणि एक मुलगा होता आणि तो मुलगा आहे ना फार खोडकर, अभ्यास करीत नसायचा, काहीच नसायचा. आणि तुम्हाला एक सांगते बरं का, काही काही जे हुशार लेकरं आहेत ना त्यांना वाटतं याला काही येत नाही, त्याला काही येत नाही. असं काही नसतं. कोण कधी उजळण, कोणाचं कधी भविष्य घडण काहीच सांगता येत नाही. आणि मग आपण म्हणतो अरे याला तर काही शाळेत येतच नव्हतं, आज ह्यो कसं काय एवढा आमदार झालाय, खासदार झालाय, याला काहीच येत नव्हतं, मी तर लय हुशार होतो, मी कसं काय कुठंच नाही, एक मार्कावून गेलो, दोन मार्कावून गेलो. त्याच्यामुळं कोणाचं भविष्य कुणीच जज करायचं नाही, स्वतःवर विश्वास ठेवायचा. हा, मी काय सांगत होते, तो शाळेतला मुलगा आहे ना, काही येत नव्हतं. मॅडम म्हणल्या हेच वैताग आलाय, याच्यामुळं आमच्या शाळेचं नाव खराब झालंय सगळं. एक काम करू आपण, याचा दाखलाच देऊन टाकू. एका मुलामुळे अख्ख्या शाळेचं नाव खराब झालंय. मग तो काय करतात की त्या मुलाचा दाखला देतात, त्याच्या आईला बोलून घेतात, धरा म्हणे हा दाखला, शिकवा तुमच्या मुलाला तुमच्या घरी, आम्ही नाही शिकू शकणार तुमच्या मुलाला. मुलगा घरी आला, मुलगा म्हणतो आई काय झालं ग, कशामुळे दाखला दिला? ती आई असते, आई काय म्हणते माहिती? आई म्हणते अरे ती म्हणतात तू तुमचा मुलगा इतका हुशार आहे की त्या मुलाला शिकवायला लायक लायक शिक्षकच नाही आमच्याकडं, तुम्ही काय काम करा, याला घरी शिकवा नाही तर दुसऱ्या शाळेत टाका. तर अरे वा, अशी म्हणजे आमच्या शाळेमध्ये म्हणजे हा एक काम करू आपण घरी शिकू. आईने घरी शिकवायला सुरू केलं, त्याला मोटिवेट दिलं, प्रेरणा देत देत गेली आणि तो मुलगा पुढे चालून त्याने बल्बाचा शोध लागला आणि तो मोठा शास्त्रज्ञ एडिसन झाला. म्हणजे एक प्रेरणा खूप महत्वाची आणि सगळ्यात महत्वाची आंतरिक प्रेरणा. कुणीतरी येईन आपल्याला म्हणाल तुला हुशार आहे, कर ना अभ्यास, परीक्षा जवळ आली कर ना. हे तर टोमणे तर दहावीची मुलं रोज ऐकत असेल घरी पण, अगं कर ना अभ्यास, एकच महिन्यावर परीक्षा आली, कर कर अभ्यास. पण जोपर्यंत आपलं मन म्हणत नाही ना, नाही आपण केलं पाहिजे. ठीक आहे, आपण चार पाच महिने टंगळमंगळ केली, टाइमपास केला, पण उरलेले दोन महिने, दोन महिने किती मिनिटे किती सेकंद याचा विचार करा. दोन महिने पूर्ण पूर्णपणे तुम्ही मोबाईलचा त्याग करा, तुमचाच पहिला नंबर येणार पहा तुम्ही. तर तो विद्यार्थी जर एडिसन होऊ शकतो तर आपण का नाही काही करू शकतो? आणि ही एक आईची ताकद आहे, आईने प्रेरणा दिली म्हणून हे झालं. जिजामातेने पण स्वराज्य घडवण्यासाठी शिवाजी महाराजांना घडवलं, ही त्यांची प्रेरणा होती. आणि जे स्वामी विवेकानंद आहेत ना, तर मी तर खूप मोठी फॅन आहे त्यांची. त्यांचे विज्ञान योग, भक्ती योग, राजयोग इत्यादी पुस्तकं वाचले. ज्ञानाशिवाय, मोटिवेशनशिवाय आणि डिसिप्लिन, शिस्त, जीवन कसं असं याच्या पलीकडे काहीच नाही त्याच्यामध्ये, इतकं जबरदस्त आहे. आणि म्हणून मी माझ्या मुलाचं नाव पण विवेक ठेवलेलं आहे, विवेक पाचरणे. का तर कुठेतरी कोणाची तरी प्रेरणा घेऊन, नाही त्यांनी विवेकानंद झालं तरी किमान हे तर काही की आपलं नाव विवेक आहे, म्हणजे आपला विवेकानंद कधीतरी झाला पाहिजे आपण, ह्या दृष्टीने. अशा पद्धतीनं की स्वामी विवेकानंद युवकांना प्रशिक्षण दिलं, युवकांना प्रेरणा दिली. हे जग बदलू शकतं फक्त युवक, आणि हे देश घडू शकतं हे वर्गाच्या चार भिंतीच्या आतमध्येच घडू शकतं. तुम्ही युवक आहात, तुम्ही मोठे जाऊन देशाचे भावी नागरिक होणार आहात. खूप अभ्यास करा, प्रेरणा करा, निगेटिव्ह माणसापासून नेहमी लांब राहा. कोणी तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करत असेल तर पुढे जा, हसत हसत राहा आणि करत राहा. You can do it, तुम्ही करू शकता. तुम्हारे पास वो सब कुछ है जो सभी के पास होता है. आपण कुठंच कमी नाहीये की हा याला जास्त येते म्हणून तो लय हुशार आहे. काही काही बोल बच्चन पण असतात, त्याच्यामुळं काही काही शांत राहून मंजिल पूर्ण करत असतात आणि काही काही बडबडच करतात आणि काही होत नाही. म्हणून आपण एकमेकाची तुलना करू नका, स्वतःला ग्रेट समजा. अडथळे अडथळे एन्जॉय करा. तुम्ही अडचणी एन्जॉय जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत यशाच्या शिखरावर चढणार नाही. आणि जेव्हा यशाच्या शिखरावर चढायला जाणार तेव्हा विरोध पण होणार. एन्जॉय करा त्या विरोधाला, फार छान असतं त्या अडचणी, आणि त्या अडथळे पार करत करत जाणं, पुढं जाणं. आणि स्पेशली दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आज खूप काही घेण्यासारखं आहे. तुम्हाला विशेष शुभेच्छा. आणि सावित्रीबाई जिजामाते विद्यार्थ्यांनी खूप काही बोललेलं आहे, त्याच्यामुळे मी जास्त काही बोलत नाही, थांबते. धन्यवाद.